आजकालच्या धावपळीच्या जीवनशैलीमुळे आणि चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयींमुळे तुमच्या शरीराला योग्य पोषण मिळत नाही. इंडियन गुसबेरी किंवा आवळा हे आरोग्यासाठी एक सुपरफूड मानले जाते. म्हणूनच आरोग्य तज्ज्ञ दररोज एक आवळा खाण्याची शिफारस करतात. यामुळे तुम्हाला एकाच वेळी अनेक फायदे मिळू शकतात. येथे आम्ही तुम्हाला अशाच सहा आश्चर्यकारक फायद्यांबद्दल सांगत आहोत. दररोज एक आवळा खाल्ल्याने आरोग्यावर कसा परिणाम होतो हे जाणून घेऊयात. जेव्हा कोलेजन वाढते तेव्हा त्वचा घट्ट आणि निरोगी दिसते. आवळा त्वचेला आतून स्वच्छ करतो, ज्यामुळे चेहऱ्याला नैसर्गिक चमक मिळते. यामुळे त्वचा तरुण आणि ताजी दिसते. जर तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर आवळा तुम्हाला मदत करू शकतो. आवळा चयापचय गतिमान करतो आणि इन्सुलिनच्या वाढीवर नियंत्रण ठेवतो. यामुळे चरबी साठण्यापासून रोखले जाते आणि विशेषतः पोट आणि कमरेवरील चरबी हळूहळू कमी होऊ लागते. ज्यांच्या चेहऱ्यावर मुरमे आहेत त्यांच्यासाठी आवळा फायदेशीर आहे. त्यातील डिटॉक्स गुणधर्म त्वचा सुंदर करते आणि बॅक्टेरियांशी लढते, ज्यामुळे मुरमांची संख्या कमी होते. आवळा हा दाहक विरोधी घटक आणि व्हिटॅमिन सी ने समृद्ध आहे. ते शरीरातील जळजळ कमी करते, ज्यामुळे सांधेदुखी आणि विशेषतः गुडघेदुखीपासून आराम मिळतो.